मला खूप दिवसापासून रिक्वेस्ट येत होती की परळी येथील खाऊ गल्ली आहे, म्हणजे पावभाजी, आईस्क्रीम किंवा बदाम शेक वगैरे मिळतात, तर त्या साईडवर तुम्ही व्हिडिओ बनवा अशी रिक्वेस्ट येत होती, म्हणून मी आज तिथेच निघाली. नमस्कार, मी संध्या. माझ्या या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज बाहेर जाण्याचं कारण म्हणजे फटाके. तर लहान मुलांना कसं ना, दिवाळी आली कोणी वाजवायले फटाके की त्यांना पण हवे असतात, तर त्याप्रमाणे माझ्या आदित्यला सुद्धा फटाके घ्यायचे होते, म्हणून आम्ही फटाके घेण्यासाठी बाहेर आलो आणि बाहेर आलोच होतो तर म्हटलं खूप रिक्वेस्ट येत होती, तर त्या साईडला आपण जाऊन एखादा व्हिडिओ शूट करावा म्हणून मी आज बाहेर निघाले. आता हे आहे परळीचं मार्केट. आपण इथून टावरकडे जाणार आहोत, टावरच्या दिशेने जात आहोत आणि जस्ट तिथूनच उजव्या साईडला तिथून पुढे खाऊ गल्ली सुरू होते. मला वाटते टावर आलेलंच आहे आता. हां, हे बरोबर आहे, आपण हे चौकातच आलोत आणि हे आहे टावर. आता इकडून जस्ट म्हणजे डाव्या साईडला मी जे ॲरोने दाखवत आहे, इथे मिल्कशेक, बदाम शेक, कसाटा कुल्फी जे काही आहे ना ते इथे मिळतं. आणि इथून पुढे आता सुरू झालेली आहे खाऊ गल्ली, म्हणजे पाणीपुरी, भेळपुरी, शेवपुरी, रगडा, पावभाजी, त्यासोबतच इडली, डोसा, चटणी हे सुद्धा मिळतं. पूर्वी या दुकानांच्या जागेवरती ना गाडे असायचे, तर या गाड्यांमुळे खूप जास्त ट्रॅफिक व्हायची, त्यामुळे इथे महानगरपालिकेच्या लोकांनी यांच्यासाठी सेपरेट असे दुकानं बनवले. हे तुम्हाला जे दिसतंय ना हे दरवाजा, हे आहे मेन गेट, म्हणजे ह्याच्या पाठीमागे आहे गार्डन आणि गार्डनचं ते मेन गेट आहे. तर आता इथून पुढे या side pizza, burger, pasta, Manchurian सोबतच भरपूर चायनीज आयटम पण मिळतात. पूर्वी गार्डनच्या मध्ये साईडला असलेले हे आईस्क्रीमचं दुकान आता इथे अलीकडे शिफ्ट केलंय आणि तिकडं त्या साईडला पूर्ण रिकामी जागा करून ठेवली. तर आम्ही इथे नेहमीच आईस्क्रीम खायला येतो आणि इथले आईस्क्रीम खूप फ्रेश असतात. तर मी हा कोन घेतलाय आणि आधी त्याने चॉकलेट फ्लेवरचं चोकोबार आईस्क्रीम घेतलेलं आहे. या सगळ्या दुकानांच्या पाठीमागेच आता गार्डन आहे आणि हे जे आईस्क्रीमचं दुकान आहे इथे वरती, ते अगोदर खाली होतं आणि त्या दुकानाच्या समोरच पावभाजीचे गाडे लागत होते. जे पावभाजीचे गाडे आहेत त्यांना सेपरेट बाजूला एका साईडला जागा दिलेली आहे, मी तुम्हाला ते दाखवणारच आहे. आणि आम्ही तिथे पण जाऊन नेहमी पावभाजी खातो. उशीर झाल्यामुळे आता गार्डन बंद झालंय, तुम्हाला तरी पण मी इथं वरूनच तुम्हाला थोडासा एक शॉट दाखवते. हे पहा, इथे लाईट वगैरे लागलेले आहेत, पण बंद झालंय गार्डन उशीर झाल्यामुळे. दुसरा पण एक सेपरेट आपण गार्डनचा व्लॉग बनवणारच आहोत, त्यावेळेला मी तुम्हाला नंतर गार्डन आणि पावभाजीचे जे गाडे आहेत ते पण दाखवणार आहे. तर आता जे आईस्क्रीम खाल्लं ना, तिथे समोरच ही रोड आहे आणि तिथे बाजूला इथे तुम्हाला गोविंद पावभाजी आणि शिव पावभाजी सेंटर दिसते. तर तिकडचे गाडे ना इकडे शिफ्ट केले आणि या साईडला आता सेपरेटली तिथले गाडे इथे लागतात आणि या साईडला सुद्धा आहे. इथे पावभाजीचे बरेच सेंटर आहेत, पण मला फेवरेट म्हणजे आम्हाला जे आवडते ते इथे आहे शिव पावभाजी. ह्यांना खूप आवडते, मला पण तिथलीच आवडते पावभाजी. तर हे अशा टाईपचे इथे दुकानं वगैरे काढले, त्यामुळे होतं काय की रस्त्यावर जी ट्रॅफिक होणारी म्हणजे अगोदर होत होती ते आता होत नाहीये. खूप छान वाटतंय आता इथे हे सगळं बांधकाम झाल्यामुळे. या खाऊ गल्लीमध्ये सेपरेट असे लागलेले म्हणजे जवळपास 50 दुकानं तरी असतीलच. आईस्क्रीम, भेलपुरी, पाणीपुरी, आणखीन काही काही बरेच प्रकार आहेत. तर एवढ्या दुकानांपैकी काही मोजकेच दुकानामध्ये आपण जातो आणि खातो. त्यातलेच हे इथे मुंबई भेल पकोडा सेंटर आहे. इथे जो रगडा भेटतो तो आम्हाला खूप आवडतो आणि त्याची टेस्ट खूप छान आहे. आम्ही नेहमी इथेच येऊन खातो. तर हे ते दुकान आहे, इथे पाणीपुरी पण भेटते, सोबतच रगडा पण भेटतो आणि भेळ पण भेटते इथे. तर हे आमच्या ओळखीचे आहेत इथले काका, जवळपास इथे 10 वर्षापासून आम्ही इथेच येतो. आता इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर गार्डनचा जो आहे तो दुसरावाला गेट आहे, म्हणजे सगळ्यात मागचा जो शेवटचा गेट आहे ना तो आहे. मी तुम्हाला दाखवणारच आहे. या साईडला तिथली दुकानं थोडीशी बंद आहेत, ते ॲरोने दाखवते तो गेट आहे. तिथून आम्ही पेस्ट्री खाण्यासाठी मग आम्ही इथे आलो. बेकरीपेक्षा मला इथले जे केक आणि पेस्ट्री भेटतात ते खूप आवडतात. आम्ही नेहमी इथूनच जे केक लागत असेल तर इथंच येतो. इथे खूप प्रकारच्या वेगवेगळ्या पेस्ट्री भेटतात, चॉकलेट्स पण भेटतात. तर ज्या ज्या वेळेला आम्ही परळीमध्ये येतो त्यावेळेला इथे येतोच. खाण्याच्या बाबतीत म्हटलं तर आमच्या दोघांच्या चॉईसेस जवळपास सारख्याच असतात. तर त्याला चॉकलेट पेस्ट्री घेतली, त्याला नेहमी आवडते ती, आणि मी पण तीच घेतली कारण आमच्या दोघांना पण सेम सेम आवडतं आम्हाला. तर ही चॉकलेट पेस्ट्री होती ती आम्ही तिथेच खाल्ली, कारण परळीत आल्यानंतर आता लागणाऱ्या वस्तू जे काही आहेत आम्हाला ते घेऊन यायच्या होत्या. तर थोडंफार राशनचं सामान पण घ्यायचं होतं जे की मी जाताना आम्ही घेणार होतो, त्यामुळे मग सोबत काहीच घेतलं नाही, जे काही आहे तिथे खाऊन आलो. आता बाहेर बराच वेळ लागणार होता म्हणून मग वापस जाते वेळेस भाजी पार्सल घेतली, घरी चपात्या होत्या. आणि वापस येताना मेडिकलवर गेलो, मेडिकलवर जे लागणाऱ्या काही गोळ्या वगैरे होत्या त्या घेतल्या आणि तिथून वापस आम्ही आमच्या घरी येण्यासाठी निघालो. गावात मेडिकल नसल्यामुळे आम्हाला एक्स्ट्राच्या इमर्जन्सी लागणाऱ्या गोळ्या वगैरे ठेवाव्या लागतात. आता हे आहे रेल्वे स्टेशनच्या वरचा पूल, जो की आता इथून आम्ही इटके कॉर्नरकडे जाणार आहोत. तर माझ्या डाव्या साईडला इथे रेल्वे स्टेशन आहे, तुम्हाला इथे दिसते. आणि इथे रेल्वे स्टेशनचं जे आहे रुंदीकरण झालेलं आहे, त्यामुळे खूप सारे लाइटिंग वगैरे टाकलेले आहे. पूर्वी थोडं छोटं होतं रेल्वे स्टेशन, आता मोठं झालंय, मोठं केलंय तिथे. आणि रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच इथे या साईडला म्हणजे माझ्या डाव्या साईडला शिवाजीनगर आहे. तर या शिवाजीनगरमध्येच म्हणजे इथेच माझे सासरे पण राहतात आणि आमच्या इथे 2 घरं आहेत. रस्त्यातच एक छोटी सुपर शॉपी आहे, तिथे आम्ही गेलो होतो.
धूळ बसली, वरचं कवर निघून गेलंय, धूळ बसली बहुतेक.
आलं का चक्कर मारून? चक्कर मारा म्हणलं घ्या ना, चक्कर मारून आला. लागणारं जे सामान होतं ते थोडंफार घेतलं आणि मला प्लास्टिकचा झाडू घ्यायचा होता, तो सुद्धा मी घेतला, कारण भांडे वगैरे घासल्यानंतर तिथे समोर पाणी जमा होतं. भांडेवाल्या मावशी आहेत, त्यांनी सांगितलं होतं मला, त्यामुळे मग ते घेतला आणि मग आम्ही घरी वापस आलो. आदित्यसाठी हा फटाक्याचा बॉक्स घेतला होता. फटाके म्हणजे यामध्ये तो छोटे छोटे पॉपअप्स आहेत जे की असे खाली फेकल्यानंतर वाजतात, त्याचा हा बॉक्सच घेतला होता त्याला. चला तर मग आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.